नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याला सह्याद्रीची डोंगर रांग लाभलेली असून या डोंगर रांगेमध्ये वन्य आणि वन्यजीव मुबलक होते, पण दिवसेंदिवस वाढत्या वनव्यामुळे वन्यजीव आणि वन ही नाहीसे होत आहेत आणि एकेकाळी जी हिरवीगार डोंगरं होती ती वनव्यामुळे आज या ठिकाणी ओसाड झालेली आहेत. वन विभागाच्या वतीनं वनक्षेत्राच्या हद्दीमध्ये जाळपट्टे ओढले पाहिजे, पण जाळपट्टे न ओढल्यामुळे ने या ठिकाणी मानवनिर्मित ज्या आगी लागल्या जातात त्या आगीमुळं डोंगर ही पूर्ण काळे कुळकुळीत झालेले आहेत. तर बऊर हद्दीमध्ये या डोंगराला मोठ्या प्रमाणात वनवा लागलेला आहे आणि या वनव्यामध्ये लाखो झाडे जळून खाक झालेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे वन्यजीव आहेत त्यांचाही होरपळून मृत्यू झालेला आहे. गेले अनेक वर्षापासून या डोंगरां वन वनक्षेत्राचे डोंगर ही ओसाड होत आहेत. याला वन विभाग करते तरी काय? वन विभागाला केव्हा जाग येणार की वन विभागाची जी डोंगरं आहेत एके वेळ ही वनराईनी नटलेली होती, पण आज या डोंगरांना ग्रहण लागलेलं आहे आणि वनव्यामुळे ही डोंगरं ओसाड झालेली आहेत. त्यातच वनक्षेत्राच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होत आहेत, उत्खनन होत आहेत, डोंगराचे पायथे खोदले जात आहेत आणि यामुळं मावळाच्या निसर्ग निसर्ग सौंदर्याला दृष्ट लागलेली आहे की दिवसेंदिवस या ठिकाणी वनक्षेत्राचं दुर्लक्ष होतंय का काय? वनक्षेत्र करतंय तरी काय? तेहतीस कोटी वृक्ष लागवड योजना राबवण्यात आली, पण खरंच वृक्ष ला- अस्तित्वात किती आहेत हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. तर मोठ्या प्रमाणात या डोंगराच्या परिसरामध्ये गवत आलेलं आहे आणि ते गवत वाळल्यामुळं या ठिकाणी अं, काही तासामध्ये म्हणजे इथल्या ग्रामस्थांनी माहिती दिलेली आहे की कालपासून या ठिकाणी वनवा लागलेला आहे. तो वनवा विझवण्यासाठी वन विभाग आहे तरी कुठं? मावळ तालुक्याला सुमारे वीस हजार एक हेक्टरपेक्षा अधिक वनक्षेत्र आहे, पण या वनक्षेत्राकडे वन विभागाचं दुर्लक्ष दिसतंय. वन विभागाच्या वतीनं जाळपट्टे ओढले पाहिजे. वन विभागाच्या वतीनं आता तीव्र उन्हाळा सुरू होत आहे. एप्रिल अम, या ठिकाणी जे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे तीव्र उन्हाचे महिने असतात आणि यामध्ये वन वन्यजीवासाठी जे काही पाण्याचे साठे आहेत, अन्न पाण्याच्या शोधात वन्यजीव हे अ, नागरी वस्तीमध्ये येतात, त्यावर कुत्र्याचे आणि अ, हल्ले होऊन त्यांचा मृत्यू होतो. त्यातच काही वन्यजीव हे द्रुतगती महामार्ग बाजूला आहे, या द्रुतगती महामार्गावर येऊन अनेक वेळा बिबट्याचा मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि तसेच त्यामध्ये जे काही वन्यजीव आहेत छोटे मोठे यांचे दैनंदिन मृत्यू होत आहेत.
जर मावळ तालुक्याचं निसर्ग सौंदर्य जर हरवत असन तर वन विभाग करतंय तरी काय? वन विभागाला जाग केव्हा येणार? वन विभागाच्या वतीनं जी वन हक्क संरक्षण समिती असती ती तरी काय करते? तर या ठिकाणी जे वन्यप्रेमी आहेत आणि वन्य जीवप्रेमी आहेत त्यांची या ठिकाणी केवळ तळमळ बघायला दिसत आहे. पण वनवा जो आहे या ठिकाणी भडकतच आहे, मोठ्या प्रमाणात ही आग लागलेली आहे. तर या ठिकाणी वनक्षेत्र जे आहे वडगाव मावळ वन परिक्षेत्र आहे आणि त्यानंतर शिरोता वन परिक्षेत्र आहे. जर मावळ तालुक्यामधलं जे वनक्षेत्र आहे ते जर आपल्याला अबाधित राखा राखायचं असेल तर त्यासाठी वन क्षेत्रालगत असणारे जे शेतकरी आहेत त्यांना वाटतं की आपण गवत पेटवल्यानंतर पावसाळ्यामध्ये नवीन चांगलं गवत येईल. पण या हे गवत पेटवत असताना जे दहा पंधरा वर्षाची जी काही झाडं आहेत ही झाडं या वनव्यामध्ये जळून खाक होतात आणि ही झाडं वनव्यामध्ये जळून खाक झाल्यानंतर दहा वर्षाची प्रतीक्षा करावी लागते. अशा पद्धतीनं मावळ तालुक्यातील जे वनक्षेत्र आहे हे वनव्यामुळं आणि त्यातच वृक्षतोड जी होत असते यामुळं ओसाड होत आहे. आज मावळ तालुक्याचं निसर्ग सौंदर्य हरवत आहे अशी परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. तर वन विभागाच्या वतीनं जर जाळपट्टे ओढले असते तर वनवा थांबला असता, पण जाळपट्टे ओढण्याचं काम हे डिसेंबर एप्रिल डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान केलं पाहिजे. पण डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान जर जाळपट्टे ओढले गेले तर वनव्याच्या घटना ज्या आहेत त्या कमी होतील. आणि त्यातच मावळ तालुक्यामध्ये एवढं वनक्षेत्र असून सुमारे वीस हजार हेक्टरपेक्षाही जास्त वनक्षेत्र आहे, पण या वनक्षेत्रामध्ये दिवसेंदिवस ओसाडपणा जो वाढत चाललेला आहे त्यामुळं मावळचं तापमान पण वाढत आहे. जर आपल्याला मावळ हा पूर्वीसारखा ठेवायचा असेल तर झाडे लावा झाडे जगवा हा जो उपक्रम आहे तो सर्वांनी हाती घेतला पाहिजे. पण परिस्थिती आज अशी आहे की उघड्या डोळ्यांनी वनवा पाहूनही काही करता येत नाही. पण विदेशामध्ये वनवा लागला तर हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पाणी मारून तो वनवा विझवण्याचं काम होतं. पण या ठिकाणी वनवा उघड्या डोळ्यांनी पेटताना पाहत असताना मनुष्यबळ अपुरं आहे. वन विभागाकडे जर मनुष्यबळ अधिक असेल तर व जे काही लागलेले वनवे आहेत ते या ठिकाणी विझवण्यात येतील. आम्ही या ठिकाणी पोहोचेपर्यंत अंधार पडल्यामुळं समोरचे जे डोंगर जो आहे जळून हा पूर्ण खाक झालेला आहे. तर वन विभागाने या ठिकाणी जे वनवे लागण्याचं ठिकाण आहे, आता पुढच्या बाजूला चिखलशेचा डोंगर आहे, हा बऊरच्या हद्दीमधला डोंगर आहे, बाजूला द्रुतगती महामार्ग आहे. या वनव्यामुळं लाखो वन जे झाडं आहेत ते जळून राख झालेले आहे आणि त्यातच होणारी बेसुमार वृक्षतोड यामुळं दिवसेंदिवस आपलं मावळ कुठंतरी निसर्ग सौंदर्यानी नटलेलं मावळ ओसाड होत चाललेलं आहे. या मावळकडे वन विभागाने दुर्लक्ष केलं तर आहे ते डोंगर ही उद्या वाळवंटासारखी दिसतील. त्यामुळं झाडं वाचली पाहिजेत. यामध्ये आता अनेक या ठिकाणी जो वनवा चालू आहे, या वनव्याच्या ठिकाणी जर आपण पाहिलं चिमण्यांची घरटी आहेत, सरडी आहेत, साप आहेत, ससे आहेत, अनेक छोटे मोठे वन्यजीव आहेत, त्यांची या वनव्यामध्ये होरपळून मृत्यू घडलेला आहे. अशी ही परिस्थिती आहे. तर वन विभागाच्या वतीनं वन वन हक्क संरक्षण समिती आहे किंवा वन्यप्रेमी आहेत, अशा व्यक्तींनी पुढाकार घेतला पाहिजे. आता ज्या काही सामाजिक संस्था आहेत, लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे, अशा रोटरी क्लब आहेत, अशा या संस्थेंनी जे जे वनक्षेत्र आहे वनक्षेत्राच्या ठिकाणी पाणी साठे उपलब्ध करून दिले तर वन्यजीवाची सोय होणार आहे आणि ही सोय झाली तर वन्यजीवांचं संरक्षण संवर्धन करणं हे वन विभागाचं काम आहे. पण दरवर्षी नित्य नियमाने डोंगराला वनवा लागणं हे नित्याचं ठरलेलं आहे. जर गेल्या वर्षी वनवा लागल्यानंतर क जो काही अवकाळी पाऊस आहे, पावसामुळे वनवे विजले गेले, पण आता पाऊस नसल्यामुळे हे वनव्यामुळे पूर्ण डोंगर हे काळे झालेले आहेत. तर वन विभागाच्या वतीनं ज्या ठिकाणी वनवे लागलेले आहेत त्या ठिकाणी किती झाडं जळालेत ह्याची तपासणी केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी वनवा लागण्याची परिस्थिती आहे, गवत वाळलेले आहे, अशा ठिकाणी जाळपट्टे काढून वनक्षेत्रामधले जे वन्यजीव आणि वनाचं संरक्षण संवर्धन करावं असं मावळ तालुक्यातील जे व वन आणि वन्यजीव मित्र आहेत यांच्याकडनं मागणी होत आहे. तर मावळ तालुक्याचं निसर्ग सौंदर्य अबाधित ठेवण्याचं काम ज्या वन विभागाकडे आहे त्या वन विभागाने वेळीच जर जाळपट्टे ओढले असते तर आज ही परिस्थिती आली नसती. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.